मोवाड नगर परिषदेसाठी आज शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. सकाळी मतदान केंद्रे सुरू होताच मतदारांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. नागरिकांनी लांबच लांब रांगा लावत आपला लोकशाही हक्क बजावला. यावेळी तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. संपूर्ण शहरात लोकशाहीचा उत्सव साजरा होत असल्याचं चित्र दिसून आलं. प्रत्येक मतदाराच्या चेहऱ्यावर आपल्या शहराच्या भविष्यासाठी निर्णय घेत असल्याचा अभिमान स्पष्ट दिसत होता. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन आणि निवडणूक कर्मचाऱ्यांकडून चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि मतदान पूर्णपणे शांततेत पार पडलं. काही केंद्रांवर सकाळच्या सत्रातच मोठी गर्दी उसळली होती. दुपारनंतरही मतदानाचा वेग वाढला आणि शेवटच्या क्षणापर्यंत नागरिकांमध्ये मतदानाबाबत उत्सुकता कायम होती. मोवाड नगर परिषदेच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणारे हे मतदान केवळ एक राजकीय प्रक्रिया न राहता लोकशाही मूल्यांना दिलेला मान आणि विकासाच्या दिशेने टाकलेलं ठाम पाऊल ठरलं आहे. आज मोवाडकरांनी हे दाखवून दिलं की मतदान ही केवळ एक औपचारिकता नाही, तर तो आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घातलेला मजबूत पाया आहे.